नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. रुग्णसेवेमधून जनसामान्यांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा अजितदादांना देण्याचे काम दत्तात्रय आबा काळे यांनी केले असून महाआरोग्य शिबिराचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन राज्याचे नूतन कृषी मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे यांनी थेऊर येथे बोलताना केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस पैलवान दत्तात्रय आबा काळे यांनी वृंदावन गार्डन थेऊर येथे आपल्या सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी आमदार माऊली आबा कटके, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, महिला अध्यक्षा मोनिका हरगुडे, हवेली अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, यशवंत साखर कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप, माजी उपाध्यक्ष पांडुरंग आप्पा काळे, उपाध्यक्ष मोरेश्वर बापू काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत गायकवाड, प्रशांत काळभोर, सुनील कांचन, हिरामन काकडे, सरपंच विनायक गायकवाड, सचिन तुपे, नंदू पाटील काळभोर, नवनाथ गायकवाड, महिला नेत्या गौरीताई काळे, पल्लवीताई काळे, राष्ट्रवादीचे नेते अण्णासाहेब बोडके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पन्हाळे साहेब आदी मान्यवरांनी उपस्थित राहून दत्तात्रय आबा काळे यांच्या आरोग्य सेवेच्या या महायज्ञाचे कौतुक केले. हजारो नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कृषी मंत्री पदावर निवड झाल्याबद्दल नामदार दत्तात्रय मामा भरणे यांचा काळे परिवाराच्या वतीनं तसेच यशवंत साखर कारखाना, विविध गावांच्या सरपंचांनी सन्मान केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय आबा काळे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक निलेश बडे यांनी, तर आभार मोरेश्वर बापू काळे यांनी मानले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
शेवटच्या पेशंटपर्यंत आपण त्याचा फॉलोअप घेऊ, कारण असा विषय, कारण मी शिबिर हे घेणार होतो तेव्हा मी काही गोष्टी थोड्याशा माहीत करून घेतल्या की शिबिर काय होतं की एका दिवसाच उरकतं, तेवढा पुरता विषय होतो. पण काही लोकांची प्रतिक्रिया अशा आल्या की तुम्ही एक दिवसच शिबिर घेता आणि त्याच्यानंतर त्याचा फॉलो होत नाही. मग त्याच्यावरती मी वैयक्तिक टीम तयार केली, त्यांना हे काम दिलं की हॉस्पिटलपासून तर शेवटच्या पेशंटपर्यंत, तो पेशंट ऑपरेशन असेल असं काही समजू नका एक दिवस झाला म्हणजे सगळं संपलं, नाही. शेवटचा जोपर्यंत पेशंट हा संपत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या फॉलोअपमध्ये राहणार. कारण एकही समाजातनं असा व्यक्ती मला, मी माझ्या टीमला सांगितलं, एकही प्रतिक्रिया अशी आली नाही पाहिजे.
घेतलेलं आयुष्यामध्ये हे लक्षात ठेव की आरोग्याची सेवा, गरिबाची सेवा हीच ईश्वर सेवा. त्यासाठी कुठेतरी लांब कुठेतरी जायची गरज नाही बाबा, लांब देवाला देवीला जायची गरज नाही.
त्या गरीब पेशंटमध्ये तू देव देवी पहा, ह्याचा तुला पुण्य, ह्याचा तुला खूप मोठा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळणार आहे.
परंतु हे सर्व करत असताना अनेक त्या ठिकाणी नागरिकांना या परिसरातील माता भगिनी असतील, आमच्या सर्व या ठिकाणी नागरिक असतील, यांना ही सेवा गाडी त्या ठिकाणी पाट्यावरती मोफत ठेवली, इथपर्यंत आणणं, इथून घरी सोडणं, सकाळपासून जवळपास 2000 लोकांनी या महायज्ञ शिबिराचा त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. हेच आपलं खऱ्या अर्थानं आजच्या महाशिबिराचं त्या ठिकाणी यश आहे असं मी या ठिकाणी समजतो.
माऊली आबा कटके आवर्जून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत की त्यांनी राष्ट्रवादी पदाची जबाबदारी घेतल्यानंतर विविध कार्यक्रम शिऊर परिसरामध्ये घेण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. आजचा कार्यक्रम तर छोटं शिबिर नसून महायज्ञ त्यांनी आवर्जून शब्द वापरण्याचं कारण आतापर्यंत 1,500च्या पुढं रुग्ण या ठिकाणी तपासणी करून गेलेले आहेत.
खऱ्या अर्थानं ही ईश्वराची सेवा या ठिकाणी आबांच्या आणि मोरेश्वर बापू असतील, पांडुरंगप्पा असतील, या सर्व कुटुंबांच्या माध्यमातून या ठिकाणी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आपल्या नेत्यांना त्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना एक कुठेतरी सामाजिक कार्याचं भान ठेवून एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि निश्चितच तो स्तुत्य उपक्रम आहे.
या पद्धतीनं सर्वजण दादांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करत असताना कोणी वृक्षारोपण घेत आहे, रक्तदान घेत आहे, आरोग्याचे शिबिरं घेत आहेत आणि शालेय विद्यार्थ्यांना विविध वस्तूंचं वाटप असत आहे आणि अन्य अन्य अनेक प्रकारचे हे सामाजिक उपक्रम दादांच्या वाढदिवसाला होत असताना आपण पाहतो. दादा हे स्फूर्ती केंद्र आहे, त्यांच्यापासून स्फूर्ती घेऊन आपल्या भागामध्ये जी गरज आहे समाजाची ती गरज ओळखून ज्या पद्धतीनं पैलवान आबांनी या ठिकाणी हा उपक्रम आयोजित केला त्याबद्दल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आबा काळे यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक.